नमस्कार. मोहिनीराज प्रकाशनाच्या या 35व्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्व जमलेलो आहोत. मंचावरील आपले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे मोहिनीराजचे सर्वे सर्वा माननीय सुभाष झेंडे सर, त्याचप्रमाणे सूर्यकाताई, त्याचप्रमाणे या मंचावर उपस्थित असलेले कुलकर्णी सर, देशपांडे मॅडम, सुधीर भाऊ, शुक्राचार्य गायकवाड आणि दुसरेही म्हणजे विनाताई आहेत, शशिकांत सावंत आहेत, गीतकार प्रदीप पवार आहेत आणि लेखनाने मी या संस्थे साहित्यिक समूहाचे रमेश पाटील हे आहेत. तर असे सर्व या सर्व मान्यवरांच्या उपस्थित जळवंत पण भारती आहेत, ते पण आलेले आहेत, ते बराच वेळ इथं ऐकत आहेत. तर म्हणजे असे अनेक रथी महारथी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, ही या कार्यक्रमाची उपलब्धी आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला, सुरस्त्री मंडळ या मंडळाच्या सुश्राव्य गायनानं, भजनानं, स्वागत गीतानं कार्यक्रमाची सुरुवात फार फार अगदी सुंदर अशी झालेली आहे. खरं म्हणजे या नावात 3.5 दशके 35 वर्ष मोहिनीराज मासिकाने या सर्व साहित्यिकांच्यावर महाराष्ट्रभर असो किंवा महाराष्ट्राबाहेर पण अधिराज्य गाजवलेलं आहे, मोहिनी टाकलेली आहे. आणि म्हणून त्या मोहिनीमुळेच सर्व आपण या ठिकाणी अगदी या आज उपस्थित आहात.
सर, एक निवेदन असं की सरांना या दोन्ही जोडीला एक मोठा पुरस्कार शासनाने द्यावा अशा आपण सगळ्यांच्या वतीने मी सूचना मांडतो.
हा, बरोबर आहे, ही पण सूचना काही हरकत नाही. तर हे फार महत्वाचं आहे, कारण अविरत अहो काय नाही तर काय, हे संस्था साहित्यिक संस्था असो किंवा कुठलीही संस्था असो, त्या संस्था निर्माण होतात आणि पावसाळ्यात जसं उगवतात आणि जातात. पण अहो 1989 म्हणजे 1900 आणि आता 2024 हो, म्हणजे परिश्रम घेऊन इतक्या सातत्यानं अशी एखादी संस्था चालवणं हे भगीरथ कार्य आहे, हे भगीरथ कार्य आहे आणि अशा कार्याला मी सलाम करतो.
त्यांना खरोखर माझ्या शुभेच्छा तर सतत असतात. आणि शेंडे साहेबांचं कसं की आत्ता काही हे म्हणजे थोडे म्हणजे सोशल मीडिया वगैरे आलेला आहे, हे 10 वर्ष 2014 पासून, मग फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम असो, सर्व काही, आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला हे उपलब्ध झालेलं आहे. पण ज्यावेळी कुणाला म्हणजे अहो कविता छापणं काय साधी गोष्ट नाही आहे. आता जसं शैलेशने सांगितलं की त्यांची कविता ते कॉलेजच्या मॅगझिनमध्ये छापल्यानंतर, आणि खरंच माझंही तसंच झालं. तंत्रसंगम आमचं 3 कॉलेजेसचं मासिक होतं, मॅगझिन होतं, त्याच्यात माझी पहिली कविता, दुसरीची कविता पहिली छापली गेली. आणि त्यानंतर पावसाची चाहूल ही पुढारीमध्ये कोल्हापूरच्या छापली गेली. तर असं हे कुठंतरी म्हणजे छापली गेली कविता ही कसं त्यावेळी दुर्मिळ गोष्ट होती. आणि अशा दुर्मिळच्या वेळी हे मोहिनीराज जे प्रकाशन आहे, ह्या प्रकाशनानं दिवाळी अंक काढणं, मासिक काढणं किंवा स्पर्धा घेणं कवींच्या आणि लेखकांच्या कथांच्या स्पर्धा घेणं, प्राथमिक कविता मागवणं, प्राथमिक कविता संग्रह काढणं, प्राथमिक कथा संग्रह काढणं, हा स्वतः परिश्रम घेऊन एखादा शासकीय माणूस अशा ध्येयानं ज्यावेळी झपाटतो, जसं आमच्या मीनाताईंनी सांगितलं की अशी माणसं ज्यावेळी कुठंतरी झपाटून जातात त्यावेळी अशा प्रकारचं मोठं कार्य घडत असतं आणि ते कार्य मोहिनीराजतून घडलेलं आहे.
स्वतः लिहिणं, परिचय सहित,
खरं म्हणजे मराठी भाषा इतकी समृद्ध आहे. माझ्या मराठीची बोल कौतुके, परी अमृता तेही परजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया, नामा तयाचा किंकर, त्याने केला हा विस्तार, एकनाथ जनार्दन खांबलीला भागवत, भजन करा सावकाश, तुका झाला शेकळस, बहिणी म्हणे फडकली ध्वजा, निरूपण केले ओझा. तर हा जो अभंग आहे, हा अभंग कोल्हापूरच्या संत तुकारामांच्या शिष्या बहिणी यांनी केलेला. तर अशा प्रकारची मराठी समृद्ध संतांनी समृद्ध केलेली भाषा आहे. आणि या भाषेमध्ये पूर्वाश्रमीच्या आम्ही तुम्हा कवींसाठी आहे की पूर्वाश्रमीच्या कवींनी, संत कवीनी, पंत कवीनी, तंत कवीनी जे साहित्य निर्माण केलेलं आहे ते आपण सर्वांनी अभ्यासलं पाहिजे. आपण जर खरोखरच कविता तुम्हाला लिहायची असेल तर पूर्वाश्रमीच्या ह्या कवींच्या कविता तुम्ही वाचल्या पाहिजे. मी ज्यावेळी यशस्वी होतो 20 कविता होत्या, संपूर्ण मला 20 कविता पाठ होत्या आणि त्या कविता अजून मला पाठ आहेत. उदाहरणार्थ ज्यावेळी चीननं आक्रमण केलं भारतावर, त्यावेळी कुसुमाग्रजांनी कवितेला बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते.
असुरांचे पद भ्रष्ट लागून आज सतीचे पुण्यमळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थ त्याने दूर पळे. अशा प्रकारची ही जी उत्स्फूर्त भाषा होती. किंवा एक तुतारी घ्या मजा सुंखी जी मी स्वप्राणे भेदून टाकीन सारी गगने दीर्घ तिच्या त्या कुंकाळीने. तर असे जे महत्वाचे दिग्गज कवी या महाराष्ट्राला लावलेले आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आता मी संतांचं जर तुम्हाला वर्णन केलं तर अशा या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला, तुमचा आमचा जन्म झाला की आपण सर्व भाग्यवंत आहोत, भाग्यवान आहोत आपण. आणि वारी वेळेस त्यांनी मराठी सांगितलं विठ्ठल, आणि वारीवर वारी आता थोड्या दिवसात चालू होते. तर अशा प्रकारे एकंदरीत म्हणजे हे तुम्हाला का सांगतो की तुम्ही पूर्वाश्रमीच्या कवींना अभ्यासलं पाहिजे. मग ते कुठल्याही असो, बारा जन फळावर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय, दैव जाता दुःखता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा गदिमा. असे एकापेक्षा एक श्रावण मासे हर्ष मानसे विनोदाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरवणे ऊन पडे. किती समृद्ध मराठी भाषा आहे, या कवींनी समृद्ध केलेली आहे. अशा या समृद्ध भाषेचे आपण वारकरी आहोत, पाईक आहोत आणि ही भाषा आपण सतत अभ्यासली पाहिजे. आणि तरच आपल्याला शब्द म्हणजे कसं असतं, शब्द हे शस्त्रासारखं असतं आणि म्हणून त्या शस्त्राचा वापर आपण हे समाज सुधारणेसाठी अनेक कवींनी केलेला आहे. आणि म्हणून ह्या कवींच्या कविता आपण सर्वांनी वाचल्या पाहिजे. आणि आपले झेंडे सरांनी खरोखर म्हणजे मी काम सांगत होतो मगापासून की ते महत्वाचं हे आहे की व्यासपीठ, हो कवींना व्यासपीठ मिळवून दिलं हे आता असं ही साधी गोष्ट नाही. त्यावेळी कुठं आता भरपूर कवींचं पीक आलंय, कवितेचं पीक आलेलं आहे भरपूर, पण ह्या 89 म्हणजे त्या दशकामध्ये शेवटच्या 20व्या शतकाच्या आणि ह्या पहिल्या दशकामध्ये म्हणा तर त्यावेळी हे सगळं दुर्मिळ होतं. आणि अशा वेळी हा माणूस झपाटून कार्य करतो. म्हणून मला खरोखर यांचा खरोखर फार मोठा आदर वाटतो. आणि त्या आधारापुढे त्यांनी शब्द खरं सांगतो, आज मला इंदोरमध्ये काल कबीर संत कबीर पुरस्कार होता, राष्ट्रीय शिक्षक संत कबीरचा. हा, पण मी न जाता सुद्धा सरांना मी आधी शब्द दिला होता, नाही म्हटलं.
आणि म्हणून तरी पण आज दुसरा कार्यक्रम अचानक उद्भवला दादरला आणि मला तिकडे थोडा वेळ झाला, त्यामुळं मी तुमची माफी मागतो, क्षमा मागतो, थोडा उशीर झाला मला याला. पण खरोखर यांच्या कार्यक्रमाला मी कधी नकार देत नाही, कारण हे दाम्पत्य जे काम करतं, साहित्य सेवा करतं, साहित्य घडवण्याचं काम करतं. अहो इथं सगळे आहेत ते आहेतच, पण महाराष्ट्रभर अनेक साहित्यिक आतापर्यंत मोठे झालेले मी पाहिलेले आहेत. हे तुमच्या छायाचित्राखाली म्हणा, मोहिनीराजच्या म्हणजे मासिकामुळे म्हणा, अहो प्रसिद्धी मिळणं साधी गोष्ट आहे. आणि मोहिनीराज मासिकातून, मोहिनीराज दिवाळी सर्वांना तुम्ही अनेक कवींना म्हणजे पुढं आणलेलं आहे किंवा त्यांना प्रसिद्धी दिलेली आहे आणि म्हणून तुमचं हे मासिक फार महत्वाचं आहे. हा वेळ फार झालेला आहे, भरपूर बोलण्यासारखं आहे, पण काय जास्त बोलू नये. आणि मला एक वाटतं की जसं म्हणजे केशवसुतांची आणखी एक कविता अशी आहे ती ह्यांच्यासाठी लागू पडते. दोन कविता महत्वाच्या. प्रातकाल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा, निज नामी तयात मोदा, बसवुनी वाढवी का आता मेधा. हे आणि त्यावेळी त्यांना वाटलं आणि म्हणून तो प्रातकाल सगळा त्यांनी सुंदर असा केलेला आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताईंनी त्याला साथ दिल्यामुळं मग कुसुमाग्रजांचं काय खरोखर फार सुंदर तुम्ही साथ दिलेली आहे. आणि म्हणून जे तो किनारा तुला पामराला माहित आहे ना, अनंत आमच्या ध्येयासक्ती अनंत आशा, अनंत आमच्या ध्येयासक्ती अनंत आशा, किनारा तुला पामराला. असा किनारा तुला पामराला म्हणत त्याने आपली सतत उत्तुंग झेप ठेवली, झेप ठेवली. आणि म्हणून हे मंडळ आता पहिला 35 वर्ष झाली आणि खरोखर हे फार आनंददायी आहे. आणि खरोखर तुम्ही सर्व आलात, मला थोडं ऐकलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. सर्वांच्या कवितेविषयी आता बोलण्याला वेळ नाही, नाही तर प्रत्येक कवीची कवयित्रीची कविता फार सुंदर होती. सर्वांनी फार सुंदर अशा कविता सादर करून आजची ही शाम काय आणि ये दोनों के नाम काय आज का शाम इन दोनों काय आहो आज का शाम इन दोनों के नाम आप सभी ने कर दिया. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कविता कविता
कविता नाही त्याची.
छोटी कविता म्हणा, छोटी.
ठीक आहे, छोटी म्हणू.
मोठी म्हणले ना.
मोठीच बघूया.
आपण कंटाळून गेलो आम्ही.
बरं बरं छोटी आता कविता ठीक आहे, त्यात मोठी होती ती थोडी, पण ती फास्ट आहे, थोडी फास्ट घेतो, फास्ट म्हणतो.
बरं, छोटी. ते छोटी कर.
फास्ट म्हणा, फास्ट.
हा म्हणजे यांनी छापले. आता आषाढ मास येतोय आता, आता असं आला आषाढाचा मास, कोसळे पाऊस.
सर, माईक घ्या.